अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज खूप छान अशी स्वामींची कथा घेऊन आलेली आहे मी. एक स्वामी भक्ताची छान अशी गोष्ट आहे, तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांचा शिष्य परिवार बराच वाढला होता. त्यांची स्वामीवर अपार श्रद्धा होती, पण दरवेळी त्यांना अक्कलकोटला येऊन दर्शन घेणे जमत नव्हते. त्यामुळे त्यांना खूप अशी अडचण वाटत होती आणि ती अडचण दूर व्हावी म्हणून काही स्वामी भक्तांनी त्यांच्या गावातच स्वामींचा मठ बांधायचं ठरवलं आणि मठामध्ये स्वामींच्या पादुका ठेवल्या. त्यांची ती नित्यनेमाने सेवा आणि पूजा करत असत आणि त्यांच्या मनाला खूप समाधान वाटत होतं की आपण स्वामींची रोजच्या रोज सेवा करत आहोत. तर आणि त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होत होत्या. तर मग रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणजवळ त्यांचा मठ आहे. तो गोपाळराव केळकर या भक्तानं बांधलेला होता. मठात चांदीच्या पादुका होत्या. चिपळूणजवळच परशुराम क्षेत्र आहे. एक उंच टेकडीवर सुंदर मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या जवळच हा मठ आहे. केळकर वंशातील पुरुष आजही या मठाची उत्तम व्यवस्था ठेवीत आहेत आणि स्वामींची सेवा करत आहेत. गोपाळराव केळकर नोकरी करत असताना त्यांना जलोदराचा आजार झाला. डॉक्टर वैद्यांची खूप औषधं घेतली, पण त्यांना कशाचाच फरक पडला नाही आणि त्यांना वाटलं आपला हा आजार बरा होण्याची आता शक्यता कमी आहे आणि त्यांनी आशा सोडून दिली होती की आता हा आजार आपला बरा होईल म्हणून. एकदा स्वामींचं अखेरचं दर्शन घेऊन यावं असं त्यांच्या मनात वाटलं. गोपाळराव केळकर चिपळूणवरून अक्कलकोटला जाण्यासाठी निघाले आणि त्यांनी आपलं गाऱ्हाणं स्वामींच्या कानी घातलं. स्वामी म्हणाले, भिवू नकोस, चिंता करू नकोस. चार दिवस तू इथेच राहा, काय होते ते पहा. गोपाळराव रात्री नेहमीप्रमाणे झोपले. त्यांच्या स्वप्नात स्वामींचं दर्शन झालं. स्वामींनी त्यांच्या मस्तकी हात ठेवला, पोटावरून 2-3 वेळा हात फिरवला आणि स्वामी चटकन अदृश्य झाले. आणि गोपाळरावांना सकाळी जाग आली. त्यांना ह्या रात्रीच्या स्वप्नाबद्दल सकाळी आठवलं. त्यांना रात्रीच्या स्वप्नाची आठवण झाली, पण स्वामींजवळ ते काहीच बोलले नाहीत. स्वप्नांचा विचारही सुटला नाही. स्वामींना विचारण्याचा धीरही त्यांना झाला नाही. सकाळपासून ते वारंवार लघवीला जात होते. दरवेळी पुष्कळ प्रमाणात लघवी होत होती. शेवटी त्यांनी तो प्रकार स्वामींना सांगितला. स्वामी म्हणाले, ठीक आहे, भिण्याचं मुळीच कारण नाही, शांत रहा. दिवसभरात पोटातून खूप पाणी बाहेर पडलं. पोट हलकं वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी तसाच प्रकार चालू होता. 2 दिवसात फुगलेलं पोट अगदी मोकळं झालेलं दिसू लागलं. गोपाळरावांचं दुखणं पूर्णपणे बरं झालं होतं. 4 दिवसात ते पहिल्यासारखे उत्साही व तरतरीत वाटू लागले.
स्वामी म्हणाले, तुम्ही पूर्ण बरे झाले आहात. आहे की नाही गंमत? गोपाळराव काही दिवस स्वामींच्या सहवासात राहिले. त्यांची आज्ञा घेऊन घरी आले. घरी सर्वांनाच नवल वाटलं व आनंदही खूप झाला. अशी होती स्वामींची अतर्क्य किमया. चिपळूणकरांच्या वैद्यांना व डॉक्टरांनाही गोपाळरावांचं असाध्य दुखणं बरं न झाल्याचं पाहून तो एक चमत्कारच वाटला. त्यांची दर्शन घेण्याची उत्कंठा मनापासून वाढली. उपचार करणारे वैद्य व डॉक्टर एकदा स्वामींच्या दर्शनाला गेले होते. त्यांची सतेज मूर्ती पाहून त्यांनी स्वामींना आदरपूर्वक वंदन केलं आणि त्यांना समाधानही वाटलं. अशा प्रकारे स्वामी भक्तांना आलेली ही एक छोटीशी अशी अनुभूती आहे, स्वामींचा चमत्कार. तर नक्कीच अशी ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि अशा छान छान कथा मी तुम्हाला पुढे घेऊन येईल. तोपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.